पाहूयात पुढची बातमी. जुगाराचा नाद आणि कर्जाचं ओझं आणि म्हणून निवडला चोरीचा मार्ग. सराई सराईत चोरटा आता अटकेत सापडलेला आहे. अठरा रिक्षा त्याच्याकडनं जप्त करण्यात आलेल्या आहे. नवी मुंबईमधील पनवेल कळंबोली क्षेत्रामधली ही घटना आहे. नवी मुंबईतील पनवेल आणि कळंबोली क्षेत्रात तब्बल अठरा रिक्षा चोरीचे गुन्हे दाखल होते. याची गंभीर दखल घेत पोलिसांनी सीसीटीव्ही आणि इतर तांत्रिक मदतीच्या सहाय्याने एका संशयिताला ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने पनवेल आणि आजूबाजूच्या परिसरातील एकूण अठरा रिक्षा चोरल्याची कबुली दिली आहे. या रिक्षा तो बुलढाण्याला घेऊन जात असे आणि स्क्रॅपच्या रिक्षा असल्याचं सांगत त्यांची विक्री करत होता. आरोपी निसार खान पनवेलमधील कच्छी मोहल्ला इथे राहून चोरी करत होता आणि चोरलेल्या रिक्षा बुलढाण्याला जाऊन विकत होता.
पोलिसांना अधिक संशय आला असता कसून त्याच्याकडे तपास केला तेव्हा त्यांनी एक रिक्षा चोरल्याचं सांगितलं. मग त्याला अटक करण्यात आलं. पुन्हा इंट्रोगेशन पनवेल शहर पोलिसांनी केलं तर त्यांनी पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून दहा रिक्षा, कळंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चार, कामोठे पोलीस स्टेशनच्या हद्दीतून तीन अशा सतरा रिक्षा चोरल्याचं कबूल केलं. म्हणजे एका या सराईत चोराला पनवेल शहर पोलिसांनी रात्रगस्तीच्या वेळी ताब्यात घेतल्यामुळे सतरा गुन्हे उघडकीस आले.